नवदुर्गाचा पाचवा दिवस, एक अपघात आणि दिव्यांगता, पण स्वप्न एवढं मोठं होतं की सगळं झाकून गेलं. ती व्यक्ती म्हणजे arunima sinha. एकेकाळी राष्ट्रीय व्हॉलीबॉलपटू, देशासाठी खेळणारी ही मुलगी, पण एक दिवस तिचं आयुष्य एका ट्रेनमध्ये पार बदलून गेलं. काही दरोडेखोरांनी तिच्या गळ्यातील साखळी खेचली आणि विरोध केला म्हणून तिला धावत्या ट्रेनमधून फेकून दिलं. रुळांवर पडलेली अरुणिमा 40 तासांहून अधिक काळ मदतीची वाट बघत होती आणि त्या अपघातात तिला तिचा एक पाय गमवावा लागला. पण इथून सुरू झाली एका लोखंडी जिद्दीच्या नव्या पर्वाची सुरुवात. तिच्या डोळ्यांपुढे एकच स्वप्न होतं, mount Everest sir करायचं. बरेच जण म्हणाले की हे अशक्य आहे, पण अरुणिमाने अशक्यलाही शक्य करून दाखवलं. 2013 मध्ये कृत्रिम पर्वाच्या जोरावर तिने जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर केलं आणि ती बनली जगातील पहिली अपंग महिला गिर्यारोहक, जिने एवढं मोठं शिखर सर केलं. इतकंच नाही तर पुढे तिने 7ही खंडातील सर्वोच्च शिखरही सर केली. अरुणिमाचं म्हणणं आहे की शरीराने नाही तर मनाने अपंग होणं ही खरी हार असते. खरं तर अरुणिमाचं संपूर्ण जीवन म्हणजे एक उभीची वाटचाल आहे. अशा वाटेवर जिथे प्रत्येक पावलाला वेदना होत्या, पण ध्येय एवढंच उंच होतं की ती थांबली नाही. आज अरुणिमा फक्त एक गिर्यारोहक नाही तर जगभरातील लाखो लोकांसाठी प्रेरणा आहे.